नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्र शासन निर्णय या यूट्यूब चॅनलमध्ये मी आपले सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत करतो. मित्रांनो, राज्यातील आरोग्य संस्थांमधील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे एक अत्यंत महत्त्वाचा GR शासन निर्णय हा आला आहे. नेमकी GR शासन निर्णय हा का आहे तो सर्वच आपण जाणूनच घेणार आहोत. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. तर जराही वेळ न घालवता आपण व्हिडिओला सुरुवात करूयात, संपूर्ण अपडेट आपण जाणून घेऊयात. राज्यातील आरोग्य संस्थांमधील अस्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबत म्हणजेच मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की राज्यातील आरोग्य संस्थांमधील जे काही अस्थायी पदे आहेत त्या पदांना मुदतवाढ देण्याबाबतचा हा जो काही आहे तो शासन निर्णय हा आला आहे. मित्रांनो, आपण या ठिकाणी पाहू शकता की महाराष्ट्र शासन सार्वजनिक आरोग्य विभाग यातर्फे हा GR शासन निर्णय हा आला आहे. आपण या ठिकाणी दिनांक पाहू शकता की 4 जून 2024 म्हणजे की आत्ताचा आलेला नवीन GR आहे हा आणि लगेच मी तुमच्यापर्यंत हा पोहोचवित आहे. आपण या ठिकाणी शासन निर्णय क्रमांक पाहू शकता अ प दे 2024/ प्रत क्रमांक 181/ आरोग्य 4 असा हा शासन निर्णय क्रमांक आहे. चला तर मित्रांनो, यासाठीचे जे काही वाचा क्रमांक आहे तेही आपण सर्व पाहूयात. चला तर वाचा क्रमांक आपण पाहूयात. यामधील जे काही या अगोदरचे जे काही संदर्भ होते सर्व ते सर्व आपण या GRसाठीचे पाहूयात. यामध्ये सर्वप्रथम सहसंचालक आरोग्य सेवा मुंबई यांचा प्रस्ताव क्रमांक आ से आ ऑब्लिक शुश्रूषा ऑब्लिक कक्ष 9 ते 2 अस्थायी पदे ऑब्लिक 198183/2024 दिनांक 5/4/2024. यानंतरचा दुसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे यांचा प्रस्ताव क्रमांक सं स आ से परिवहन ऑब्लिक अस्थायी पदे 04 कक्ष 52 ब ऑब्लिक न क्रमांक 603/2024 दिनांक 6/5/2024. यानंतरचा तिसऱ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग जलजन्य रोग पुणे यांचा प्रस्ताव क्रमांक सं सा आ से ऑब्लिक स्त्री रुग्णालय रत्नागिरी ऑब्लिक कक्ष 52 ब न क्रमांक 672/2024 दिनांक 6/5/2024. यानंतरचा चौथ्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की सहसंचालक आरोग्य सेवा हिवताप हत्तीरोग व जलजन्य रोग पुणे यांचा प्रस्ताव क्रमांक सं सा आ से ऑब्लिक उ स आ से कोल्हापूर नवनिर्मित पदे 8 ऑब्लिक कक्ष 52 ब ऑब्लिक न क्रमांक 697/6696 ते 98/2024, दिनांक 7/5/2024. यानंतरचा पाचव्या क्रमांकाचा जो काही शासन निर्णय क्रमांक आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक अ प दे 2023 ऑब्लिक प्रत क्रमांक 120 ऑब्लिक आरोग्य 4, दिनांक 26/10/2023. यानंतरचा जो काही संदर्भ आहे सहाव्या क्रमांकाचा, तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग क्रमांक अ प दे 2023 ऑब्लिक प्रत क्रमांक 273 ऑब्लिक आरोग्य 4, दिनांक 16/10/2023. यानंतर सातव्या क्रमांकाचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की शासन निर्णय सार्वजनिक आरोग्य विभाग 2024 ऑब्लिक प्रत क्रमांक 52 आरोग्य 4, दिनांक 13/2/2024. यानंतरचा शेवटचा जो काही संदर्भ आहे तो म्हणजे की वित्त विभाग शासन निर्णय क्रमांक प द नि 2016 ऑब्लिक प्रत क्रमांक 8/16/आ पु क, दिनांक 21/2/2024. मित्रांनो, आपण हे फक्त संदर्भ पाहिले आहेत. नेमकी प्रस्तावना आणि शासन निर्णय हा का आहे तो सर्व आपण आता जाणून घेऊयात. प्रस्तावना. उपरोक्त क्रमांक 5, 6, 7 व 8 येथील शासन निर्णयान्वये GNM nursing school, जिल्हा रुग्णालय रायगड अलिबाग 26 अस्थायी पदे, नव्याने स्थापन करण्यात आलेल्या फिरते परिवहन पथक पालघर 4 पदे, स्त्री रुग्णालय रत्नागिरी 42 पदे व ग्रामीण रुग्णालय गारगोटी जिल्हा कोल्हापूर 8 पदे येथील अस्थायी पदांना दिनांक 29/2/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली होती. सदर मुदत संपुष्टात आल्याने आणि सदर पदांची पुढेही आवश्यकता असल्याने सदर पदांना दिनांक 1/3/2024 ते 31/8/2024पर्यंत मुदतवाढ देण्याची बाबही शासनाच्या विचाराधीन होती. मित्रांनो, ही आपण फक्त प्रस्तावना पाहिली आहेत की ही जी काही पदे आपण पाहिली आहेत सध्या 26 प्लस 8 प्लस 42 या पदांची आवश्यकता असल्याने ही पदे पुढेही चालू ठेवण्यासाठी शासनही विचाराधीन होती. नेमकी शासन निर्णय काय देण्यात आला आहे, नेमकी किती पदे ही पुन्हा चालू ठेवण्यात येणार आहेत ती आपण पाहूयात. पाहूयात शासन निर्णय. GNM nursing school, जिल्हा रुग्णालय रायगड अलिबाग 26 अस्थायी पदे, नव्याने स्थापन करण्यात आलेली फिरते परिवहन पथक पालघर 4 पदे, स्त्री रुग्णालय रत्नागिरी 42 पदे व ग्रामीण रुग्णालय गारगोटी जिल्हा कोल्हापूर 8 पदे येथील स्थायी पदांना मुदतवाढ देण्याबाबतचा प्रस्ताव सादर करण्यात आला आहे. या शासन निर्णयासोबत जोडलेल्या परिशिष्ट अ मध्ये नमूद करण्यात आलेल्या जी नर्सिंग MN 26 Raigad Alibag जिल्हा रुग्णालय स्कूल स्थायी पदे, नव्याने स्थापन करण्यात आलेले फिरते परिवहन पथक 4 पालघर स्त्री रुग्णालय 42, रत्नागिरी गारगोटी व ग्रामीण रुग्णालय 8, कोल्हापूर जीपदेय येथील अस्थायी पदांना दिनांक 1/3/2024 ते 31/8/2024पर्यंत मुदतवाढ देण्यात आली आहे. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की जी काही या सर्व पदांना मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे, त्यांचा जो काही कालावधी असणार आहे मुदतवाढीचा, तो म्हणजे की दिनांक 1/3/2024 ते दिनांक 31/8/2024पर्यंत या सर्व पदांना मुदतवाढ ही देण्यात आलेली आहे. सदर अस्थायी पदांचे वेतन पुढील लेखाशीर्ष खर्ची टाकण्यात यावे आणि हा खर्च सन 2024 ते 25 या वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा. म्हणजेच मित्रांनो, तुम्ही या ठिकाणी पाहू शकता की हे जे काही अस्थायी पदे जी काही असणार आहेत, यांचे जे काही वेतन असणार आहे ते लेखाशीर्षामध्ये खर्ची टाकण्यात यावे आणि हा जो काही खर्च आहे तो सन 2024 ते 25 या वर्षाच्या मंजूर अनुदानातून भागविण्यात यावा, असे या शासन निर्णय GRमधून स्पष्टरित्या सांगण्यात आले आहे. चला तर मित्रांनो, आशा करतो की तुम्हाला हा जो काही GR आहे, शासन निर्णय आहे, हा सर्व समजलाच असेल आणि असेच नवीन नवीन अपडेटेड शासन निर्णय GR घेऊन मी तुमच्यापर्यंत पोहोचवीत असतो. पण तत्पूर्वी जर का तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर नक्कीच आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, जेणेकरून नवीन नवीन GR, नवीन नवीन शासन निर्णय आणि नवीन नवीन अपडेटेड जाहिरातीही तुमच्यापर्यंत पोहोचत राहतील. चला तर मित्रांनो, भेटूयात पुढच्या व्हिडिओमध्ये असाच एक नवीन अपडेटेड GR शासन निर्णय घेऊन. तोपर्यंत धन्यवाद.